माझं नाव ज्ञानेश्वर त्र्यंबक तांबे. आम्ही तळजाईमध्ये आलेलो आहे. चार वाजता जंगलाचं गेट उघडणार आहे. आम्ही दोन वडापाव मागवले आहेत. आम्ही काका आणि मी आलेलो आहे. तर माझं नाव ज्ञानेश्वर त्र्यंबक तांबे. आम्ही आलेलो आहे डोंगरावर. तेव्हा आम्ही आलेलो आहे जंगलात. तर आम्ही तिथं वडापाव खाल्ला मागितला होता मागितला होता. तर आम्ही तिथं आलेलो आहे जंग असं गुफेत आलेलो आहे. तर हे बघा, असं असं छान असं इथं असं आहे. बघा, दिसलं का? या, हे बघा. होय, चला या. बघा मित्रांनो, मोराचा आवाज कसा येतोय. कू कू कू. बघा, बघितला का? मित्रांनो बघा, मुंग्यांनी बनवलेलं वारुळ तुम्हाला दाखवतो. हे बघा, मुंग्यांनी त्यांचं घर बनवले. हे बघा, हे पहा, पाहिलं? मित्रांनो, तुम्हाला एक किडा दाखवतो. हे पहा, हे पहा किडा. घाबरून पळू नका. तो गोल झालेला आहे, आता तो चलत नाही. आणि इथं खूप झाडं आहेत, पक्षी लय मोठे आहेत आणि इथं किडे बी वाटतात. आणि इथं लय चिखल आहे, इथं माती पण आहे.
आणि इथं मोर मोर इथं पक्षी आहेत, असे किडे वाहत्यात. मुंग्यांनी त्यांचं घर बनवलंय. इथं फुलं पडले. हे पहा, बघा, इथं असं चिखल आहे, छोटे मोठे असे चिखल आहे तिथं. आज चिखलावरून आम्ही चालतोय, जित चिखलावरून चालतोय. इथं खूप झा हे पहा, पाहिले का? था हो का, इथं माती, अशा मातीत बी झाड बनले. तिकडं मोर असतो, पक्षी असं असं मुंग्यांनी घर बनवलं असतं. या खेकडीला मला दाखवलं होतं. नमस्कार मित्रांनो, आपण आप, आप आता आम्ही आम्हाला माहित नाही, आम्ही सर आम्ही सरळ पुढे चाललेलो आहे. आधी आम्ही त्या रस्त्याने आलो तर इकडून आता सरळ पुढे चाललोय. आता वरती जाऊन तसंच आम्हाला वरती जाऊन मेन रोड भेटणार आहे. मेन रोडला आम्ही जाणार आहे. हे पहा मित्रांनो, इथं पावसामुळे झाड पडलेलं आहेत. आणि हे बघा, हे झाड पडलेले आहेत पावसामुळे, त्याचे पाने सगळे खाली पडलेले आहेत. हे पहा मित्रांनो, इथं खूप चिखल आहे, माणूस पडू शकतो, पडल्यावर लागू बी शकतो. त्याच्यासाठी तुम्ही फुल कपडे घालून यावा, अशी पद्धत आहे. ते बी पडलेले आहेत, काय काय फसलेले बी आहेत, काय काय उभा राहिलेले बी आहेत. <coughs> हे बघा, इथं आम्ही आता बाहेर पडलोय, सगळे पुढे माणसं चालत्यात आणि इकडे एक रोड जातोय, तिकडून मी मागून माणसं पुढे जायला लागल्यात. आम्ही तिथून आलो आता इथं, आम्ही तिकडून इथून आता आलोय. आता आम्हाला माहित नाही इकडे जायचं का तिकडं, मग आम्ही आम्हाला जायचं सरळ पुढं.
हे पहा मित्रांनो, इथं मुंग्यांनी खूप छान झाडावरच घर बनवलं आहे. आता त्याच्यावर ते माती टाकून र- खूप आनंदित राहतात. मी तुम्हाला असे व्हिडिओ सांगत आहे. अ, अ, झाड आहेत, त्याच्या इथं पाऊस पडतोय. आम्ही जर्किन घालून ते रेड झालेलो आहे. आता आम्हाला सर्दी बिर्दी काय नाही होणार. इथं इथं ल- ते इथे जंग जंगलातले पाणी पाणी पिऊन जातात. तुम्हाला हे तळ दाखवतो. हे बघा, टँकर पाणी टाकून जातो.